नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त आपल्या समोर घेऊन आलो आहे.
नालासोपारा येथे ज्या एकेचाळीस इमारतींचं डिमॉलिशन करण्यात आलं आणि अ, त्याच्यानंतर अ, आलं त्याच्यामध्ये जे कोणी अ, हितसंबंधित लोक होते हे सगळं करण्याच्या पाठीमागे ज्यांचे बेकायदेशीर हितसंबंध गुंतलेले होते, तर त्या अनुषंगानं अ, आज अ, फक्त या काय नेमक्या बाबी आहेत या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून अ, आम्ही ही पत्रकार अ, परिषद बोलवलेली आहे. ज्या पद्धतीने न्यायालयाकडून आदेश घेण्यात आले आणि त्यानंतर एकूण झालेली कारवाई, सगळ्यात पहिलं तर माननीय अ, उच्च न्यायालयासमोर महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी जे सांगितलं की तिथे एस टी पी आणखीन डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित असलेल्या जागेवर या इमारती आहेत आणि त्या तोडायच्या आहेत, तर त्या तेवढ्याच खरं तर तोडणं त्यांनी जर समजा तोडायच्या जरी असतील तर ह्या तेवढ्याच तोडणं त्यांनी अपेक्षित होतं, परंतु त्याचा सर्वे नंबर हा एक कॉमन असल्यामुळं त्या सर्वे नंबरच्या माध्यमातून त्यांनी ते सर्वे नंबर सांगून ते एक आदेश घेतले आणि त्या सर्वे नंबरचा काही भाग हा फक्त रिझर्व्ह आहे, काही भाग हा अलग दुसऱ्या रिझर्वेशनसाठी आहे की जिथं सार्वजनिक कोणत्याही अ, उपक्रमासाठी ती रिझर्व्ह रिझर्व्ह नाही, आरक्षित नाही आहे, तर त्या बिल्डिंग त्यांनी वास्तविक सोडणं अपेक्षित होतं आणि फक्त रिझर्व्ह जागेवर ज्या आहेत, ज्या आरक्षित जागेवर आहेत तेवढ्या तोडणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी काय केलं की हे सगळे सर्वे नंबर हे मोठे एरिया असल्यामुळं त्यांनी रिझर्वेशन असलेल्या आरक्षित जागेवरच्या त्या बिल्डिंग तोडल्याच, पण त्या त्या सर्वे नंबरच्या बिल्डिंग तोडायचे आदेश आहेत म्हणून त्यांनी बाकीच्या पण सगळ्या बिल्डिंग तोडलेल्या आहेत. तर या याच्यातून फक्त एवढंच दिसतं की या अधिकाऱ्यांनी केवळ एस टी पीचा एक बहाणा करून आणि डम्पिंग ग्राउंडचा एक बहाणा करून इथल्या काही भूमाफियांना त्या जागा खाली करून देण्यासाठी म्हणून आपल्या अधिकारांचा गैरवापर करून त्यांनी एक्केचाळीस बिल्डिंग मधल्या लोकांना त्यांनी रस्त्यावर आणण्याचं पाप केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यानंतर आता इथं प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून जे रेड्डींवर कारवाई झालेली आहे, खरं तर या प्लॅनिंग पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर आता ते लोकांसमोर येत आहे की अशा पद्धतीनं कमवलेली माया शेकडो करोड रुपयांचं जे ऐवज, जो व्हॅल्यू असणारे काही पेपर्स किंवा इतर काही इतर काही दागदागिने ही त्यांच्या घरात सापडल्या, हे अशाच पद्धतीनं कमवलेले पैसे आहेत की कोणतीही कारवाई होऊ न देण्यासाठी घेतलेले पैसे आणि आता परत कारवाई करून ती जागा खाली करून देण्यासाठी त्यांनी वाप-, अधिकाराचा गैरवापर करून केलेल्या कारवाया, त्याच्यातून कमावलेले पैसे, असे बरेच लोक याच्यामध्ये जे इन्व्हॉल्व आहेत या सगळ्यांवर आता ईडीच्या मार्फत कारवाई झाल्या.
पेपर्स दागदागिने कॅश कॅश ही त्यांच्या घरात सापडले, हे अशाच पद्धतीने कारवाई झाल्या कारवाई झाल्या आता ईडीची आणखीन आणखीन किती ती
पण आता ईडीची कारवाई पुढे कारवाई पुढे आणखी किती ती सक्षमपणे चालेल त्याच्यावर आजच्या परिस्थितीत तर आपण खूपच मोठं डाऊटफुल चिन्ह आहे. डम्पिंग ग्राउंड तर मला वाटतं ऑलरेडी त्याचं नोटिफिकेशन पण निघालं आहे की दुसरीकडे ते शिफ्ट झालेलं आहे आणि ज्या कारणासाठी शिफ्ट झालेलं आहे आता त्याच कारणासाठी ते परत तिथे येऊही शकत नाही. पण तसं पण तरी तुम्हाला जसं मी सांगितलं की ह्या सगळ्या पाठीमागं काही एस टी पी किंवा डम्पिंग ग्राउंड हा विषयच नाहीये. हा फक्त एक बहाणा केलाय जेणेकरून माननीय उच्च न्यायालय सुद्धा त्याच्याकडे ते एक सार्वजनिक हिताचं काम म्हणून पाहून त्या पद्धतीने आदेश देईल. हा केवळ अशा फसवणूक करून माननीय उच्च न्यायालयाचे आदेश घेण्यासाठी हा वापरलेला फक्त एक बहाणा आहे. आणि आणि फक्त त्यांचा उद्देश हाच होता, त्याच्या पाठीमागे दुष्ट हेतू हाच होता की ह्या सगळ्या इमारती तोडून पुन्हा ती संपूर्ण जागा खाली करून देऊन ती तिथल्या डेव्हलपरना, तिथल्या भूमाफियांना परत त्याच्यामध्ये नवीन डेव्हलपमेंट करण्यासाठी हे मदत करण्याचं फक्त त्यांनी काम केलं आहे, आपल्या अधिकाराचा गैरवापर केला आहे. म्हणजे थोडक्यात जसं पूर्वी जागा खालून खाली करून देण्यासाठी अंडरवर्ल्डकडे लोक बिल्डर लोकांना जायला लागायचं किंवा काही जमीन मालकांना जायला लागायचं, तर आता काय करताय, तिथे जायची गरज नाही. आता हेच हेच काम इथले अधिकारी, असिस्टंट असिस्टंट कमिशनर वगैरे जे आहेत, हे त्यांचे जे काही स्वतःचे अधिकार आहेत त्या अधिकाराचा गैरवापर करून हे अंडरवर्ल्डचंच काम हे अधिकारी आपला अधिकारांचा गैरवापर करून या इथल्या भूमाफिया आणखीन बिल्डर लोकांसाठी करतायत. काळी माया जमवली गेलेली आहे, ही काळी माया जमवली गेली आहे, त्याच्यामध्ये कोण कोण किती किती कसे कसे काय आहेत त्याच्यापर्यंत आता ईडी मला वाटतं ऑलरेडी ऍक्शन मध्ये ऑलरेडी आलेली आहे, तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचायचं काम करेल. आता फक्त रेड्डी काही अधिकारी म्हणून तर पकडलाय, पण मी तर म्हणतो रेड्डींच्या व्यतिरिक्त असिस्टंट कमिशनर पासून बाकी सगळे जे या संबंधात महापालिकेचे पण ऑफिसर्स आहेत या सगळ्यांची त्याच्यामध्ये एन्क्वायरी झाली पाहिजे की ते त्यांचं ते स्वतः त्यांचं तिथं व्हिजिलन्स असताना, त्यांच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी असताना सगळ्यात पहिले तर बांधकामं येतात कशी आणि आली तर त्याच्यानंतर तोडण्यासाठी सुद्धा ते लोक फक्त ठराविक बांधकामांना तोडण्यासाठी पुढे काय येतात, जर का असतील तर ती तुम्ही डिमार्केट केलं असेल, तुमच्याकडे डेटा आहे कुठे कुठे कशी अशी इलिगल बांधकामं आहेत, तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी ते काम करायला पाहिजे. तुम्ही फक्त जिथं त्यांच्याकडे असे कोणी भूमाफिया पोचतात, असे कोणी डेव्हलपर पोचतात, त्यांच्यासाठी ते ताबडतोब ऍक्टिव्ह होतात की हे इलिगल बांधकाम आहे आणि म्हणून तुम्ही खाली करा. तर त्यांचं एकच मोडस ऑपरेंडी आहे की जे आमच्याकडे येतील खाली करून घेण्यासाठी त्यांच्यासाठीच काम करू, बाकी आमची बांधकामं जी आहेत ती सतत अशी चालूच राहतील आणि आहेत ती पण तशी जोपर्यंत कोण आमच्याकडे येत नाही तोपर्यंत तशी ती उभी राहतील. कोणी आमच्याकडे ती पुन्हा तोडण्यासाठी काहीतरी मलिदा घेऊन पोचत नाही तोपर्यंत त्याच्यावर ऍक्टिव्ह व्हायचं नाही. असं एक साधारण मागचे कॉर्पोरेशन स्थापन झाल्यापासूनच ही मोडस ऑपरेंडी या वसई विरार महानगरपालिकेच्या अंतर्गत चालू आहे.
तत्कालीन आणि आत्ताच्या आयुक्तांचा रोल आहे का या काळ्या मायामध्ये?
नाही, डेफिनेटली रोल आहे. कारण का बघा, आपला महाराष्ट्रात एक कायदा आहे की ट्रान्सफर म्हणतात ना, बदल्यांचा अधिकार, बदल्यांचा कायदा, तर त्या अंतर्गत त्या कायदा जर आपण जर विचार केला तर कोणत्याही पदावर तीन वर्षापेक्षा कोणतीही व्यक्ती स्पेशल त्याचं परमिशन घेतल्याशिवाय राहू शकत नाही आणि तीन वर्षाच्या आत काही एक असं विशेष कारण असल्याशिवाय त्यांना तिथून हलवता येत नाही. असं असताना सुद्धा मला वाटतं माझ्या माहितीनुसार रेड्डी हे तिथे नऊ दहा बारा वर्षापासून त्या एकाच पदावर एकाच ठिकाणी एकदा गेलेले असताना सुद्धा परत आणण्याचं काम त्यांना तिथं केलं गेलेलं आहे. तर त्याच्या पाठीमागे कसं असतंय की आज आपली पॉलिटिकल सिस्टम ही आम्हाला समोर दाखवण्यासाठी वेगवेगळे पार्टीज आहेत, पण प्रत्यक्षात काम हे ज्यांच्याकडे कॉर्पोरेशन आहे त्यांनी जर तुम्हाला सांगितलं ठीक आहे तुमचं पण आम्ही काय आहे ते पाहतो आणि तशी व्यवस्था केली तर कुठलीही पॉलिटिकल पार्टी इथं बोलायला तयार नाही, ना विधानसभेत बोलायला तयार आहे ना पार्लमेंटमध्ये बोलायला तयार आहे. तर तोच भाग इथे आहे. एखादा अधिकारी जोपर्यंत सगळ्या पॉलिटिकल पार्टीजना तो मलिदा देतोय तोपर्यंत तो त्यांच्यासाठी तिथं सोयीस्कर असतो, तो त्यांना तिथं हवा हवासाच असतो, कारण त्याची डेअरिंग ही त्यांच्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची असते. कारण तो डेअरिंग करून सगळी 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 यंत्रणा पायदळी तुडवून तो त्या सगळ्यांना पैसा हे पुरवत असतो. आता याच्यामध्ये काहीतरी वेगळं गणित असावं म्हणून पटापट मोठ्या प्रमाणावर कारवाई झाली आहे, पण आता याच्याकडे सुद्धा बघण्यासारखं आहे ही कारवाई सलग किती टिकते, काय होतं की पुन्हा ती कारवाई कुठंतरी बसण्यात जाऊन त्यांचे सगळ्यांचे काय जे काय व्यवहार एक दुसऱ्यात अडकलेले आहेत ते संपले की परत पुन्हा रेड्डी तिथं कामाला लागतात का, हेच पुन्हा आता आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे. कारण इथं कसं असतंय की इथे सगळ्यांचा सगळ्याच पॉलिटिकल पार्ट्यांचं एक दुसऱ्याला साटेलोट असल्यामुळं अशा अधिकाऱ्यांपर्यंत पासून जोपर्यंत आमच्या सगळ्यांचा फायदा आहे तोपर्यंत फायदा करून घेतात, आणि जेव्हा त्यांना वाटतं की आता नाही नाही आता आमचाच फायदा व्हायला पाहिजे दुसऱ्या कोणाचा आहे, मग तो जो कोणी पॉवरनं जास्त हावी असतो सगळ्यांवर तो ऍक्टिव्ह होतो आणि मग तो त्यांच्यावर कारवाई करतो आणि त्यांचा माणूस इथं आणून ठेवून मग सगळ्याच गोष्टी कशा आपल्याच ताब्यात राहतील या अनुषंगानं काम चालत असतं. साधारण आजची पण ऍक्शन आहे ती एकूण व्यवस्था सध्या जी काय त्या अनुषंगानं पाहिलं ती अशीच असण्याची काही शक्यता नाकारता येत नाही. पण जर तशी नसेल तर नक्कीच, कारण का त्यांच्याकडे एवढं डिस्प्रपोर्शनेट ऍसेट मिळून सुद्धा रेड्डी आजपर्यंत बाहेर काय, त्यांना अरेस्ट का नाही झाली?
मग आयुक्ताचा रोल आहे का त्यात?
आयुक्तांचं डेफिनेटली आहे ना, आयुक्तांचं संपूर्ण प्रशासनावर तो प्रशासन तिथल्या ऍडमिनिस्ट्रेशनचे हेड आहे, त्यांनी या बदल्यांच्या कायद्याचा सुद्धा इम्प्लिमेंटेशन हे त्यांच्याकडेच आहे. त्यांनी कुठल्या आधारे त्यांना एक्सटेन्शन दिली गेली आहेत वारंवार. आणि दुसरी गोष्ट आहे, शेवटी आयुक्तावर सुद्धा आमच्या अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टरचं एक व्हिजिलन्स आहे किंवा त्यांचा कंट्रोल आहे.
म्हणजे निलंबित अधिकारी यापूर्वी झाले होते उपसंचालक वाय एस रेड्डी, म्हणजे यांचा मंत्रालयामध्ये कोणी आका आहे?
हा हा हो, डेफिनेटली मंत्रालयामध्ये आका आहे म्हणूनच ते इथून टिकून आहे, त्याच्याशिवाय ते टिकून असणार नाहीत. कमिशनरना शेवटी काय असतं, कमिशनरचे सुद्धा आका हे तिकडेच आहेत, त्यांचे सुद्धा आका हे तिकडेच आहेत, त्याच्यामुळे तिकडून इथं हे असल्याशिवाय
मग ईडी डिपार्टमेंट हे आका शोधणार का, असं तुम्हाला एक वकील म्हणून काय वाटतं?
सी आताची जर ईडीची आपण कार्यपद्धती पाहिली, आता आम्ही पाहिलं प्रफुल्ल पटेलांना सुद्धा ईडीनं आतमध्ये घेतलं, त्यांची प्रॉपर्टी सुद्धा त्यांनी जप्त केली, पण जसे ते भाजपामध्ये गेले त्यांची साडेतीनशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्यांना परत केली गेली. आता या याच्यामध्ये कशा पद्धतीने ईडी काम करते हे खूप आता एक सगळं आपण फक्त पाहायचंय.
रेड्डींकडे मिळालेली मालमत्ता, ज्वेलरी आणि कॅश याच्याही पलीकडे भारताच्या बाहेर काही मालमत्ता असेल त्यांची?
हम्म. डेफिनेटली, कारण यांच्या यांच्यासाठी तोच एक सोयीस्कर मार्ग आहे की ही काळी माया लपवून ठेवण्याचा, आणखीन ती विदेशात कुठेतरी जाऊन एक अधिकृत म्हणतात ना, एक कुठेतरी वाईट करण्याचा त्यांच्याकडे एक जरिया आहे. त्याच्यामुळे इथून अमाप संपत्ती इथून गेल्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ईडीचं खरं तर तेच एक कसोटी आहे की तिथपर्यंत ईडी खरोखर या देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जर पोचायचं काम केलं तर आम्ही त्यांना सलामच करू. राजकारण्यांच्या हातात देता कामा नये. राजकारण्यांच्या हातात काय दिलंय आपण? कॉन्स्टिट्यूशन. तर कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आमच्या काय हक्क आहेत, आमचे काय अधिकार आहेत, या सगळ्यांची जबाब, या सगळ्यांचा उत्तरदायित्व आपण आपल्या लोकप्रतिनिधी आणखी प्रशासकांना घेणं आवश्यक आहे. आणि ते जेव्हा घ्यायला सुरुवात होईल तेव्हा ऑटोमॅटिकली तिथं जाणारे लोक सुद्धा त्या घटनेला धरून अनुसरून आमचे जे अधिकार आहेत ते अधिकारांसाठी ते काम करतील. फक्त मतदानाच्या माध्यमातून त्याच्या घरात आपण घुसायचं आहे आणि जेवढं लुटता येईल तेवढं लुटायचं आहे. त्याला काय माहीतच नाहीये की माझं कशा पद्धतीने लूट होते. आणि ही जोपर्यंत नशा त्यांच्या डोक्यावर आहे, मग ती कोणतीही नशा असेल, ती धर्माची नशा असेल किंवा आणखीन कुठली जातीची नशा असेल किंवा आणखीन कोणती.